देव इच्छी रज चरणाची माती. जगाच्या मालकानं मस्तकावरती धारण करावी ती आपल्या पायाची माती. जगाच्या मालकानं, भगवंतानं आपल्या पायाची धूळ. इकडं इकडं आपल्या पायाची धूळ. कोण आहे आपण? आहोतच कोण? घरचे सुद्धा नाही प्रेम करत एवढं. आत्ताच फरची पुसली, वा बाहेर हाकली ते. जगाच्या मालकानं मस्तकावर धारण करावी, किती प्रेम आहे त्याचं. एवढं प्रेम आपल्याला नाही जमणार. आपलं प्रेम सापेक्ष आहे. शंभर गोष्टी एकासाठी केल्या महाराज, त्यांना एक तरी गोष्ट माझ्यासाठी करावा ना का? प्रेम निरपेक्ष आहे, ते काही मागत नाही. मागता त्याला प्रेम म्हणतच नाही. प्रेम हे निरपेक्ष, निस्वार्थ आहे. आणि मुळात जगाच्या मालकानं आपल्यावर करावं एवढं आपल्याला कितपत जमेल नाही माहिती. करा, त्यानं दिलं एवढं. फार माणसं बघितली, रस्त्याच्या कडेला नाल्यांमध्ये राहणारी माणसं बघितली, हजारो किलोमीटरचा प्रवास रोजचा, एवढी वाईट जगतायत. सकाळचं खाल्लं ना तर संध्याकाळची खायला भ्रांत आहे. त्या मानानं आपण खूप चांगलं जगतोय, चांगल्या लोकांमध्ये आपला वावर आहे. पता नहीं अधम होके भी उसने हमें अपना प्रचारक नियुक्त किया है तो कुछ तो बात होगी. कोण्यातरी जन्माची पुण्याई आहे हे बोलता येतंय, कोणातरी जन्माची पुण्याई आहे हे ऐकता येतंय. जीव तोडून सांगण्याचा प्रयत्न सतत एक वाक्यावरती ठाम करा करा, तुमच्याकडनं घडलं पाहिजे. निव्वळ कीर्तन संपेपर्यंत हे असतं असं नाही. ते का सांगायचं? कारण कीर्तन संपलं ना घरी जाईपर्यंत चांगलं झालं, अमकं झालं, तमकं झालं, घरी गेलं काही विसरलं. नेम दोनच करा, पण शेवटेपर्यंत करा. नामस्मरण फक्त सप्ताह चालू झाल्यावर नसावा. रोज पाच मिनिटं वेळ नामचिंतना करता काढताच आला पाहिजे. चालता चालता बोलता बोलता एकदा जर तोंडात बसलं ना, परापश्यंती मध्यमा वैखरी, परारूपी वाणीला ओढ लागली की वैखरीमध्ये आपोआप येतं. त्याच्यासाठी आत्म आवड असावी लागते. मग ठेच लागली तरी रामकृष्ण हरी, आळस आला तरी पांडुरंग, हे सवय होत चालते आणि सवय जास्त गरजेची आहे. पण दोन्ही हातांना टाळी आणि मुखानं चिंतन. विठोबा रखुमाई, एक साथ.
वा ब्रह्मनाद भजनानंद. खऱ्या अर्थानं खरं तर सात ते नऊचा वेळ म्हटलं का काय काय बोलावं ना, आता हाच प्रश्न आहे. शहरी भाग म्हटलं का थोडं बंधन आलंय, ग्रामीण भागात अकरा वाजता सुद्धा चाललं तर काय अडचण नाही बघा. तुमचं पुढचं नियोजन. विठ्ठल विठ्ठल दयेनं परिपूर्ण संत कधी कोणावर रागवत नाही. जो शरणाला त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. मुळात मंबाजी स्वामी मारहाण करतायत, माफ करावं तुकोबारायांनी. रामेश्वर भट्टांसारखे शास्त्री ज्यांच्या मुखारविंदामध्ये साक्षात सरस्वती विराजमान आहे, त्यांच्या पठणातला वाचनातला एक एक श्लोक जर बघायला गेलं तर आमच्यासारख्या कीर्तनकारांचा उभा जन्म जाईल ते पाठांतर करण्याकरता एवढं ज्ञान होतं. पण तुकोबारायांचा गाथा पाण्यामध्ये बुडवला, कारण भीती वाटली माझ्यापेक्षा सर्वश्रेष्ठ कोणी असू शकतं का? अभिमान वाटला तुकोबारायांना का माझ्या गाथेलाही एवढं महत्त्व आहे. वाईट नाही वाटलं, उलट आनंद झाला की कुणीतरी मला एवढं सन्मान देतंय. त्यांच्याऐवजी आपल्यासारखं कुणीतरी असतं तर म्हटलं असतं मेरा भी टाईम आहे का. माणसं सोडत नाहीत. अपमान असं कर्ज आहे जे व्याजासकट वसूल केलं जातं. पहाटेचा प्रसंग, शांत निवांत प्रसन्न वातावरण. दूर कुठेतरी गाय वासरांचा हंबरण्याचा आवाज कानावरती ऐकू येतोय, रातकिड्यांचा आवाज कानावरती ऐकू येतोय. त्या पाखरांची किलबिलाट, चिवचिवाट, नुकतंच पिलं उठली आहेत. झोपडीचं दार उघडलं, अंगावरती उत्तरीय पांघरलेलं, खांद्यावरती पंचा, अलगद पाऊल बाहेर टाकलं. या विश्वाची माऊली ज्ञानोबाराया अंगावरती उत्तरीय पांघरून निघालेत कुठे? निघालेत इंद्रायणीच्या काठावरती स्नानाकरता. पावलं चालत असताना पायाखालचा वाजणारा पालापाचोळा, शांतता, प्रसन्नता जाणवते. इंद्रायणीच्या काठी यावं, शांत निवांत वाहणारं पाणी सुमधुर संगीताप्रमाणे भासावं. खांद्यावरचा पंचा अलगद काठावरती टेकवला. घाटाच्या सहा पायऱ्या उतरत पाण्यात प्रवेश केला तशी थंडगार पाण्याची शिरशिरी अंगावरती उमटली. पंचमहाभूतांमध्ये उठणाऱ्या आनंद लहरी देहाच्या पंचमहाभूतात समाविष्ट होत आहे.
गुडघ्यापर्यंत आलेलं पाणी, हातात पाण्याचा तवंग, हातातलं पाणी टपटप टपटप गळतंय इंद्रायणी आणि ते जल एकमेकात समाविष्ट होत आहे. शांत प्रसन्न वातावरणात मुखारविंदातनं धीर गंभीर अशा मंत्रोच्चारास प्रारंभ होतोय. मात्र तितक्यात तितक्यात काठावरती कुणीतरी आलंय. एक टांगी धोत्राच्या काठाला झटका देत कपाळावरच्या सात आठ अढ्या वाढवत कोणीतरी जोरात साद घालतय. कोण रे संन्याशाचा ज्ञान्या का? हातातला पाण्याचा तवंग जसाचा तसा निसटला. डचकून मागे वळून बघितलं तर काठावरती उभे असणारे, एक टांगी धोत्राच्या काठाला झटका देणारे, कपाळावरच्या सात आठ अढ्या वाढवणारे विसोबा काका दृष्टीस दिसू लागले. विसोबा काका काय विचारतात? संन्याशाचा ज्ञान्या जगाचा बाप आहे. राग नाही आला. जेवढ्या त्वेषानं विसोबा काकांनी विचारावं तेवढ्या शांतपणे उत्तर द्यावं माऊलींनी. उत्तर शब्द तरी कसले? उन्हाळ्यामध्ये वाळवंटातलं पाणी आटावं आणि छोट्याशा झऱ्यानं मंजूळपणे खळखळ करत वाहत चालावं, तसे माऊलींच्या मुखारविंदातनं शब्द उमटतात. हो काका, मी ज्ञाना. काकांना विचारावं, अरे मग इंद्रायणीच्या पाण्यात काय करतोस? तुम्ही लोकांनी आता ही इंद्रायणी सुद्धा बाटवायची ठरवली वाटतं. माय बापानं पाप केले ते काही कमी नाही झाले वाटते, म्हणून लेकरं आता ही तीर्थ नासवतायत. काकाचे ते शब्द ऐकले आणि माऊलींनी उत्तर द्यावं, काका आमच्यासारख्यांच्या स्पर्शानं जर बाटत असेल तर हे तीर्थच कसले? गटारीचं पाणी आलं, गंगेला मिळालं तर तेही गंगा जल व्हावं. आमच्यासारख्यांच्या स्पर्शानं नाही बाटणार हे तीर्थ. हे ऐकल्यानंतर मात्र काकाला रागच आला. मला शिकवतोस? एवढंसं लेकरू आणि मला शिकवतोय? राग अनावर झाला. एक टांगी धोत्राचा काठ टाकून दिला. घाटाच्या सहा पायऱ्या उतरत त्वेषानं खाली यावं. एक हात कचकचून धरला पेहळा आणि दुसऱ्या हातानं तडाम दिशी मुखात द्यावं. मला ज्ञान शिकवतोस का रे? काकानं मुस्काटात मारली.
हात पेगाळला, हात कसा बसा सोडवून घेतला. काका नका ना मारू, पुन्हा नाही येणार इंद्राणीवर. हात कसा बसा सोडवला, घाई घाईनं वरती यावं, काठ्यावरचा पंचा खांद्यावरती टाकला आणि तरा तरा घराच्या दिशेनं निघावं. बराच वेळ झाला, ज्ञान दिसत का नाही, म्हणून कुटियेच्या प्रांगणात रुक्मिणी आईसाहेब येतात. लांबूनच ज्ञानाला येताना बघितलं. आईनं विचारावं, ज्ञाना कुठे गेला होतास? आई अगं इंद्रायणीवर गेलो होतो. इंद्रायणीवर गेला होतास, पण अंगावर गटारीचा गाळ आहे राजा, कुठे पडलास का? पडलो नाही गाई, गावातनं येत होतो ना, त्या मुलांनी मारलं ग. अरे का मारलं? तू काही केलंस? मी काही नाही केलं गाई. गावातनं येत होतो, ती मुलं खेळत होती, काकांना बघितलं आणि सांगितलं, अरे पाहता काय, लाता घाला त्या ज्ञानाला. काकांना सांगितलं, त्या मुलांनी मारलं तर मारलं, आई काकांना सुद्धा मारलंय ग. पदर डोळ्याला लावावा रुक्मिणी आई साहेबांनी विठ्ठल पंतांपाशी यावं, नाथ स्वामी आपण सहन करतो ठीक आहे, आपल्या लेकरांनी का सहन करायचं रे, कशा करता, काहीतरी करा स्वामी. प्रतिष्ठान आताचे पैठण, धर्मसभा भरायची, एकापेक्षा एक पंडित, कुणी द्विवेदी कुणी चतुर्वेदी, वेदांचं अध्ययन, कोणाचं शास्त्र अध्ययन, सगळ्या प्रकारचं ज्ञान अस्तित्व होतं. एका ज्ञानाची कमतरता आहे, माणुसकीच्या ज्ञानाची. ते नव्हतंच का तिथे कोणाकडे? तर धर्मसभेनं धर्म पंडितांना सुनवावं, तुमच्या मुलांचे मुंज व्हावे म्हणून शुद्धीपत्रक देतो, पण उभयंताला पती पत्नीला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल. आहात तयार? क्षणाचाही विलंब न लावता विठ्ठलपंत होकार देतात. होकार दिल्यावर विठ्ठलपंत निघून यावे. कृष्णाजी पंत थरथरत्या हातानं हा शास्त्राधार शोधून काढतात, पण उपयोग काय, आता उशीर झालाय. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेब देहांत प्रायश्चित्त देतात. उभा जन्मभर त्रास दिला समाजानं, पण म्हणून काय संतांनी जगाचा अवहेल नाही केला. ज्या त्रास देणाऱ्या विसोबा काकांनी जवळ यावं तो स्वीकार केला माऊली ज्ञानोबरायांनी, कारण दया अंतरंगामध्ये भिनलेली होती. दयेन परिपूर्ण दया अंतरात वसे, दुजे पण तेथे नसे. भेदाभेद नाही, मग कोण्या जातीचा असा, कोण्या धर्माचा असा, कोण्या प्रांताचा असा, कुठल्याही असा.
मुळात वारकरी संप्रदायामध्ये यावं, इथं धर्म अधर्माचा भेदाभेद नाहीये. धर्म कुठला आहे, जात कुठली, पंथ कुठला, संप्रदाय कुठला, इथे सगळे एकच आहे. वैष्णव Warkari माऊली. धर्म ज्याचा त्यानं जपावाच, त्यात शंकाच नाही. पण वारकरी संप्रदायात यावं ना, जाती धर्मापलीकडे जाऊन भगवत चिंतन. बाकीच्यांचं नाही माहिती मला, पण मला अभिमान स्वतःवरती एका गोष्टीचा कायम असणार आहे. आजपर्यंत माझी जात कोणी सांगू शकलं नाही. सगळ्या जातीच्या देवांचं, सगळ्या धर्माच्या पंथांचं, सगळ्याच अगदी भगवंतांचं, सगळ्याच संत महापुरुषांबद्दल बोलता यावं, त्यांच्याबद्दल आदरभाव असावा, सगळ्यांप्रती श्रद्धा आणि सगळ्यांवरती चिंतन मांडता यावं. कोण जात ओळखल? इथं पांडुरंगाला सगळे सारखेच आहे. अवतार गबाळा असला तरी त्याला सारखाच आहे आणि चांगलाही कपड्यात आला तरी त्याला सारखाच आहे. संत सुद्धा तेच करतात. अंतःकरण ज्यांचं उदार आहे, औदार्य, अर्थात अंतःकरणामध्ये असणारं औदार्य सगळ्यांच्या ठिकाणी असतंच असं काही नाही. उदार असावं कर्णासारखं का दान मागायला देवानं सुद्धा दारात यावं, एवढं औदार्य. पैशाचं नसलं तरी चालल, पण मनाचं पाहिजे, मनाचं औदार्य पाहिजे. दक्षिण दिग्विजयाकरता कर्नाटक प्रांतात यावं. दरबारे आममध्ये चर्चेला उधाण, चर्चेला रंगत. आणि कर्नाटक दरबारीचा राजा प्रश्न विचारतोय की राजन राजन राजन, हमने सुना है आपके पास सब कुछ है, लेकिन आपके पास हाथी क्यों नहीं? उत्तर तरी काय द्यावं? आमच्या डोंगरदऱ्यात हत्ती चालत नाही. आमचं संगमनेर पेमगिरी गड, ज्या पेमगिरी गडाचं नाव इतिहासामध्ये शहागड येतं, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म व्हायचा, पण इतिहासातल्या काही घटनेमुळे झाला नाही. हे आमचं नशीब प्रारब्ध. पण जुन्नर शिवनेरी काही दूर नाही आम्हालाही आणि तुम्हालाही. पण आमच्या परिसरात जर याल ना तर बऱ्याच ठिकाणी शिवछत्रपतीकालीन शहाजी राजांच्या अनेक अशा वास्तू तुम्हाला बघायला मिळतील. अकोले परिसर आजही या सूर्य तीनच तास दिसतो अशी सुद्धा गावं आजही आहेत. मग त्या काळामध्ये तरी कसा हत्ती चालायचा? पण जी माणसं कारणं देत बसतात ना ती कधी मोठी नाही होत, आणि जी माणसं मोठीच असतात ती कधी कारणं देत नाही. उत्तर तरी काय द्यावं राजांनी? अरे किसने कहा हमारे पास हाथी नहीं? कोणी सांगितलं तुम्हाला आमच्याकडे हत्ती नाही? आमचा हा एक एक मावळा शंभर हत्तींच्या बरोबरीचा आहे. शंभर हत्ती. मावळ्यांचं ऊर भरून आलं. राजानं कौतिक केलं, राजानं कौतिक केलं. राजाने नजर वळवून बघितली होता येसाजी कंक. दिवस ठरला, गावागावामध्ये दवंडी पिटवल्या गेली. ज्यांना कोणाला हत्तीची माणसाची धुंद बघायची असेल त्यांनी.
ठरलेल्या ठिकाणी या ठिकाणही ठरलं. उंचच उंच अशी गोलाकार आसन व्यवस्था निर्माण केली गेली. उंच आसन व्यवस्थेवरती छत्रपती शिवाजी महाराज तत्कालीन कर्नाटक प्रांतीचे राजे होऊन बसलेत. मदोन्मत्त हत्तीला शंभर हबशी ओढत आणतायत. इतिहासामध्ये वर्णन यावं, एक हबशी म्हणजे अत्यंत क्रूर आणि पराक्रमी. तिथं शंभर हबशी जर एकाच हत्तीला ओढत आणतायत, त्या हत्तीची ताकद काय असावी आता ते इतिहासच जाणो. हत्तीने एक झटका दिला, शंभरच्या शंभर हबशी मागं पळायला लागले. हातामध्ये तलवार घेऊन येसाजी उभा आहे. हत्तीनं सावध हेरलं, हत्ती धावत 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 निघाला. येसाजी तिथेच उभा. हत्ती धावत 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 पुढ्यात आला, येसाजी तिथेच उभा. हत्तीनं झेप घेतली तसं डाव्या बाजूला चपळाईनं उडी मारावी ती येसाजीनं. हत्तीनं पुन्हा झेप घेण्याचा प्रयत्न, उजव्या उजव्या बाजूला उजव्या बाजूला चपळाईनं उडी, डाव्या बाजूला उजव्या बाजूला, डाव्या बाजूला उजव्या बाजूला चपळाईनं उड्या मारत मारत हत्ती थकवायचं चकवायचं काम सुरू झालं. हत्ती थकवायचं, हत्ती चकवायचं का? कारण प्रत्येक युद्ध नेहमी बाहूच्या बळावर लढली जात नाही, प्रत्येक युद्ध नेहमी बाहूच्या बळावर लढली जात नाही, तर काही युद्ध बुद्धीच्या ताकदीवर लढायची असतात. बुद्धीच्या ताकदीवर लढायची. हातावरचं सावध झालं. शेवटचा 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 आक्रमक पवित्रा. धावत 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 हत्ती निघाला. हातातली तलवार सोंडेवरती चालवली, रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या, धुळीचं सावट माजलं, नजरेला काही दिसेना. आसन व्यवस्थेवरची माणसं उठून उभी राहू लागली. अरे गेला वाटतं, मेला वाटतं, एवढासा हा माणूस हत्ती पुढे टिकतो तरी कसला, गेला मेला येसाजी मेला म्हणता म्हणता हातात विजयी तलवार घेत गर्जना करत बाहेर यावं ते येसाजी कंकानं. हर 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 हर. खरी जिंकण्याची मजा तेव्हाच असते जेव्हा लोक हरण्याची वाट बघतात. महाराजांना खाली यावं, हातातलं कडं काढलं आणि टाकलं येसाजीच्या हातात. येसाजीनं कडं झरकून काढलं आणि सांगितलं, राज सोन्याच्या कडापाय नाही लढलो, तुमची शाबासकीची एक थाप माझ्या पाठीवर असावी म्हणून लढलोय राज. तुमच्याकडं पैशाचं औदार्य नसलं तरी चालेल, पण बोला. तुमच्या बोलण्यानं जर एखाद्याला मोटिवेशन मिळत असेल, जगण्याची ताकद मिळत असेल ना, तर बोला, कौतुक करा. नाही कौतुक करता आलं तर मग गप बसा. चळवळ करणारे लय राहतात, कारण चांगलं बोलता आलं ना तर बोलावं, नाही तर माणसानं गप बसावं. ज्याच्याकडे काहीच नाही त्याला अभाव नडतो, ज्याच्याकडे थोडंसं आलं त्याला भाव नडतो, आणि ज्याच्याकडे सारच आहे त्याला स्वभाव नडतो. आमच्याकडे काय किती आहे ते महत्त्वाचं. आणि एक लक्षात ठेवा, या जगात तुम्हाला अशक्य असं काहीच नाही. प्रपंच असू द्या नाही तर परमार्थ, जमणारच. आणि नाही जमलं तर संत. हे ज्या दिवशी तुमचं तुम्हाला कळेल ना, ते कधीतरी कुठेतरी क्लिक होतं की तो आहे, आणि मग माणसं तिथं जातात, बोलतात.
एकमेकांपुढं न बोलणारी माणसं मात्र देवापुढे गेली ना की रडतात, कारण त्यांना माहिती आहे इथं मला कोणीच समजून घेणार नाही. पण तो आहे ना, त्याला सगळं कळतं, न सांगता न समजावता त्याला सगळं समजतं. म्हणून कुणापुढं न बोलणारी माणसं त्याच्या पुढे रडतात. पण नेहमीच नाही रडायचं, त्यालाही वाटतं प्रेम भावनेनं यावं. अवघ्या विश्वातला कोणीतरी मी एक स्वतःहून आनंदी असेल तर माझ्या माऊलीवरचा एक भार कमी होईल, माझ्या पांडुरंगावरचा एक भार कमी होईल. म्हणून सदैव आनंदी, एवढंच आयुष्य स्वतः करता जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आणखी सुंदर बनवा परमार्थाच्या द्वारे. दया अंतरंगात आहे, उदार आहे. व्याकरणदृष्ट्या द्विरुक्ती शेवटच्या चरणात की उदार होण्यास्तव उदारपणा करता अभंगाचं घेणार का? उदारपणे उदार एका जनार्दनी निर्धार. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित. घेणार का? हा घ्या.
उदार पाणी उदार, उदार पाणी उदार.